भगवंताच्या नामस्मरणामध्ये मायबापू आपण तल्लीन झालं पाहिजे. मला सांगतात, देवा, या भूतलावरती, या मृत्यू लोकांमध्ये आम्हाला जन्माला घाल झालेला हा भारत देश अनेक साधू संतांच्या विभाग असेल, पंचकृषी एक वर्ष एक वर्ष झाला की ह्या संपूर्ण, परंतु ज्या आई परंतु ज्या आईला सोळा संस्कार केले देत असताना
रात्र आणि दिवस आठवीन पाय आम्हा नवस, आठवीन पाय आम्हा नवस, आठवीन पाय आम्हा नवस, आठवीन पाय आम्हा नवस, आम्हा नवस.
भगवंताला भगवंताला विनंती करतो, भगवंता, या गर्भाच्या यातनेतून आम्हाला सोडव आणि या गर्भी पाये हा माझा नवस रात्र आणि दिवस पांडुरंगा. देवा, मी तुला जे वचन दिलं, ते नवस केलंय, ते मी आठवेन आणि या मृत्यू लोकांमध्ये गेल्यानंतर काय करेन तर तुझं भजन करेन. परंतु माय बापू माणूस मानवासारखा लबाड माणूस ह्या मृत्यू लोकांमध्ये कोण नाही. म्हणून ज्या आईच्या गर्भामध्ये असताना भगवंताला वचन दिलं, ते वचन ह्या जीव जन्माला आल्यानंतर मायबापू विसरून गेलो आणि देवाचं भजन सोडून आपण काय करायला लागलो? मायबापू फक्त भोजन करायला लागलो. देवाने सुंदर नरदेह कशासाठी दिलाय? देवे दिला देह भोजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह. तोया झाला पाट बाधिकेचा, तोया झाला पाट बाधिकेचा, तोया दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा. तोया झाला पाट बाधिकेचा, तोया झाला पाट बाधिकेचा, दिला देह भजना गोमटा, गोमटा.
देवाने सुंदर असा नरदेह कशासाठी दिलाय? तर भजनासाठी दिलाय. कालचा दिवस सगळ्यांना माहित आहे. देवाने सुंदर नह नरदेह दिलाय हो कशासाठी? थर्टी फर्स्ट साजरा करण्यासाठी नाही ना. अहो, आपली संस्कृतीच नाही.
पण नको ते लोकांचा आपल्या बोकांडी बसवून घ्यायची मायबापो सवय लागले. देवाने सुंदर नरदेह दिलाय कशासाठी? तर भजनासाठी. परंतु नरदेह भजनासाठी दिलाय, पण तो भजनासाठी आपण वापर करतो का? नाही ना करत. म्हणून आपल्या हिंदू धर्माच्या संस्कृतीनुसार ह्या जीवावर जोपर्यंत हा जीव, हा शरीर जोपर्यंत मायबापो आहे तोपर्यंत ह्या शरीरावरती केले जाणाऱ्या क्रियामध्ये संस्कार, आणि एकदा या शरीरातून जीव निघून गेला की केली जाणारी ती म्हणजे विधी. एकूण सोळा संस्कार केले जातात. त्यामध्ये पहिला संस्कार ज्यावेळेस आईच्या गर्भामध्ये जीव वाढतो त्यावेळेस पहिला संस्कार केला जातो. तिथपासून सोळा संस्कार मायबाप आहेत ते. पण शेवटची म्हणजे शेवटचा संस्कार कुठला? आपल्याकडे माणूस मेल्याच्या नंतर जातात ना, ह्या जीवावरती शेवटचा सोळावा संस्कार करतात तो म्हणजे कुठला? अंतिम संस्कार. म्हणजे आपल्या स्मशानात नेऊन अंतिम, ज्याला म्हणतो अंतिम यात्रा आपण म्हणतो, तो अंतिम संस्कार या जीवावरती मायबापो करतात. परंतु आपण प्रामुख्याने तीनच संस्कार करतो. त्यामध्ये पहिला असेल तो बारा जीव जन्माला आल्यानंतर बारा दिवसांकरता बारसा करतात ना आपल्याकडे. त्यानंतर विशिष्ट वय झालं की वयामध्ये आल्यानंतर कुठला संस्कार? विवाह. परंतु दहावी म्हणजे विधी आहे आणि बारावा असेल, तेरावा असेल किंवा वर्ष श्राद्ध असेल, हे मायबापो शास्त्र आहे. विधी बदलता येते परंतु शास्त्र बदलता येत नाही. जर एखादा माणूस समजा आपल्या गावामध्ये मेला आणि त्या जर मेला तर दोघांचा दहावं एकाच दिवशी चालतं. मला काय सांगायचंय, विधी बदलता येते परंतु शास्त्र बदलता येत नाही. दोघांचा उत्तर कार्य तेरावा बारावा एका दिवशी करता येत नाही. नवे नवे तर दोघांचाही एकाच भावकीत असणाऱ्या वर्षश्राद्ध दोघांचा एकाच दिवशी करता येत नाही. म्हणून विधी बदलता येते परंतु शास्त्र बदल. जीव जिवंत आहे तोपर्यंत केले जाणारे संस्कार आणि ह्या जीवाला अंतिम संस्कार झाला की त्यानंतर केल्या जाणाऱ्या विधी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. शेवटची ज्या वेळेस मायबापू आपण हा जीव निघून जातो ना त्यानंतर, म्हणून चार ज्या क्रिया आहेत त्यामध्ये नैमित्तिक क्रिया, दुसरी काम्य क्रिया, तिसरी नित्य क्रिया आणि चौथी आहे मायबापो की आत्मनिर्भर.
नैमित्तिक क्रिया म्हणजे काय? जी विशिष्ट वेळ असेल, जी विशिष्ट तिथी असेल, त्या तिथीला त्यामध्ये वर्ष श्राद्ध असेल, तेरावा असेल, ही नैमित्तिक क्रिया आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे विधी बदलता येते, परंतु या नैमित्तिक क्रिया त्या मायबापो बदलता येत नाही. दुसरी काम्य क्रिया. आता काम्य म्हणजे काय? तर एखाद्याचं उपकाराची परतफेड करणे. त्यामध्ये नित्यक्रिया. नित्य म्हणजे आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जेवढ्या काही क्रिया करतो त्याला, ज्या वेळेस आपण एखाद्या आपल्यावरती कोण उपकार करतो ते असतात. ते ऋणात ऋणात्मक जे ऋण आहे ते मग जे ऋण आहे ते फेडण्या फेडण्यासाठी दहावी विधी केली जाते, साठी दहावी विधी केली जाते. आणि दहा आणि दहावी विधी विधी झाली की आपल्या बारावा असेल किंवा तेरावा, ह्या क्रिया सांगतो की हे भगवंता, असे असे आज आजी निघून गेले, बाबा निघून नंतर नंतर मृत्यू आहे, मृत्यू झाला की परत पुन्हा जन्म आहे, परंतु जन्म जन्म आहे, परंतु जन्म झाला की मनुष्य बारा परतीच्या परतीच्या प्रवासाला माय प्रवासाला माय इथून इथून निघाल्यानंतर त्याला वैत निघाल्यानंतर त्याला वैतरणी नदीला नाव विवरण दान मायबापू येणाऱ्या समाजाला केलं जातं. लोकांचं पोट भरण्यासाठी नव्हे तर जास्त आहे. वाहन कप्पू असेल, प्रवास सुख कठीण आहे. वर्चस्व केल्याने या जगावरती मायबापू आपल्यामध्ये फरक आहे. आता त्याची एक गोष्ट गोष्ट द्या, मी तुमच्याकडे मागणं काहीतरी आणायचे प्रयत्न आणायचे प्रयत्न करून नव्हे नव्हे तर किती जमून नव्हे नव्हे तर किती जमली नाही जमली नाही. त्यावेळेस समुद्राने सांगा त्यावेळेस समुद्राने सांगावं तुम्हाला तुम्ही आम्ही जन्माला गावात बापू बापू कुणाला माहितीवरती आपण कुणाला माहितीवरती आपण येऊन आलो होता. एसी गाडीमध्ये असा एसी गाडीमध्ये असा हा देह पाचाच आहे, तो उसना आणेल आणि शेवटी त्याला त्याचं मायबाप एक ना एक दिवस देणं आहे. या शरीराची एक ना एक दिवस माती होणार आहे. हा शरीर मातीतून निर्माण झाला आणि हा शरीर मातीतच मायबाप जाणार आहे. थांबवायचं आहे तरी थांबवू शकतो काय? अहो कितीही श्रीमंत असू द्या तरी आपल्याला जाताना काही नेता येतं काय? झालं काय असं पालगडमध्ये? अरे तो धनवान आहे, जाताना एक लाख लाखभर रुपये घेऊन गेला नाही ना. किती श्रीमंत आहे, किती त्याच्या नावावरती बंगला आहे, बंगलाच पेटवून द्या, कशाला स्मशानात नेत आहे? झाले काय आजपर्यंत? नाही. अरे ज्या रावणाची ऐंशी हजार बायका होत्या, ज्याची सोन्याची लंका होती, तो संगाती फुटकी कवडी सुद्धा घेऊन गेला नाही.
सांगती कवडी गेली नाही, आ सांगती कवडी गेली नाही, संगाती कवडी गेली नाही, संगाती कवडी गेली नाही.
हे
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगती कवडी गेली नाही, सांगती कवडी गेली नाही, सांगती कवडी गेली नाही. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, संगती कवडी गेली नाही, संगती कवडी गेली नाही, संगती कवडी गेली नाही.
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगा ती कवडी गेली नाही. मायबाप रावणाच्या फुटकी कवडी सुद्धा सोबत गेली नाही. अरे जी बायको स्वतःची म्हणतो, ज्या बायकोवरती प्रेम करतो ती बायको कुठपर्यंत? अहो घराच्या पावलीपर्यंत. ज्या मुलांसाठी अहोरात्र धडपड करतो ती मुलं कुठपर्यंत? अहो स्मशानात अग्नी देईनपर्यंत. शेवटी ह्या जगामध्ये नाही तर आपल्याला त्या भगवंताचं नामस्मरण केलं असेल, नामाशिवाय प्राप्ती या मृत्यूलोकामध्ये नाही, हेच महाराज अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये सांगतात.
आलो निजा माहेरा, आलो निजा माहेरा, आलो निजा माहेरा, आलो निजा माहेरा.
वेळ त्या पंढर तर माय बाबा काही आणि एक दिलं, हे बघा आपलाच भाताने ते आपण एकानच खाऊ, म्हणजे शंभर मधला एक तरी मामा ठरल्याप्रमाणे एक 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 खाऊन घेऊन माझे नव्याण्णव भाऊ दुर्योधन, ह्या दुर्योधनाला भीमानं मारलं, त्या गदेने मारून त्या दुर्योधनाला जमिनीवरती पाडलं आणि जमिनीवरती पाडल्यानंतर पांडव माझ्याकडून मारले गेले नाही, नवे नवे तर माझे शंभर भाऊ, त्यामध्ये आम्ही शेवटी फक्त मी एकटा ना त्यावेळेस अश्व म्हणून या मृत्यू लोकामध्ये बाबा जन्माला आल्यानंतर परिहार झाला, अवघा दुःख सीमा गेला. जर आपण गेला पाहिजे, त्या देवाकडे आपण गेलो पाहिजे आणि त्या देवाकडे गेल्यानंतर आपल्या आयुष्यातली सगळी दुःख नाही घेऊ. आता पुरे त्यांनी भगवंता ह्या तुझं नामस्मरण करण्यासाठी तर आमचं शेवट तरी निदान. विठोबा रखुमाई
तर
तर प्रसाद प्रसाद महाराज सोबीकर असते करत असते आयुष्य हे परत करा, प्रसारित करण्याचे परत करा, प्रसारित करण्याचे काम करण्याचे काम करतात ते आमचे मित्र.
तुकाराम तुकाराम तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी आलो आ रखुमाई.